माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
CBI अशा माध्यमातून नोटिसेस बजावून त्यांना पक्षांतर करण्यासाठी मजबूर केलं गेलं.
नाही, झालंच ना, हे झालंच, हे झालं. ते समोर एक तुमच्या मूर्तिमंत उदाहरण आहे ना. याच वास्तूमध्ये माझा छळ करत होते ना ईडीवाले येऊन, इथेच तुमच्यासमोर, इथूनच मला अटक करून तुरुंगात घेऊन गेले, माझा काही संबंध नसताना कोणत्याही प्रकरणाशी. अनिल परब यांना त्रास झाला, रवींद्र वायकर यांच्यावर तर ईडीने दबावच टाकला होता पक्षांतर करा म्हणून एकनाथ शिंदेंनी ईडीच्या माध्यमातून. जे घाबरले नाही, ज्याने छत्रपती शिवाजी महाराज, संभाजीराजे आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आदर्श बाळगला, ते शरण गेले नाहीत. आणि जे नामर्द होते, डरपोक होते, ते पळून गेले. तर त्याच्यावर आता काय चर्चा करायची? बोले हिंदी में क्या
राऊत साहेब, एक फक्त मराठीत आहे. काल महाविकास आघाडीची मोठी बैठक यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये पार पडली.
भाजपवर सत्ताधाऱ्यांकडून आता आंदोलनं केली जात आहेत.
शरद पवार, उद्धव ठाकरे, तुम्ही स्वतः, महायुतीचे, महाविकास आघाडीचे अनेक आमदार या बैठकीला उपस्थित आहेत. नेमकं काय ठरलंय, काही निर्णय झाले आहेत का, काय स्पष्टता त्या बाबतीत मी देऊ शकाल?
काल यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये महाविकास आघाडीची बैठक झाली. सर्व विधानसभा, विधान परिषदेचे सदस्य उपस्थित होते. माननीय शरद पवार साहेब असतील, काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळजी असतील, माननीय उद्धवजी असतील, जयंतराव पाटील, आमचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, भास्कर जाधव, सगळे सगळे प्रमुख नेते तिथे उपस्थित होते. आणि सगळ्यांनी, जरी आपली संख्या 50 असली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.